हॅलो, Cooking with Rasikaमध्ये आज आपण चमचमीत झणझणीत आणि अतिशय रुचकर टेस्टी असं Chicken Dry Masala म्हणजेच आपल्या सर्वांच्या आवडतं चिकन सुक्कं ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा कप दही लावून हे मॅरिनेशनसाठी वीस ते तीस मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे. तर तोपर्यंत आपण हिरवं वाटण काढूया. तर हिरव्या वाटणासाठी आपल्याला बारा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, आठ ते नऊ पुदिन्याची पानं, चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, मुठभर कोथिंबीर हे पाणी न घालता जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता ज्या पातेल्यात चिकन बनवायचं आहे त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घेऊन त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं आणि तीन कांदे मी बारीक चिरून इथे घातलेले आहेत. कांदा मी भरपूर वापरलेला आहे कारण आपल्याला इतर कोणतंही वाटण या चिकन सुक्यामध्ये वापरायचं नाहीये. कांदा इथे आपल्याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कांदा आपला छान तांबूस रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता हिरवी पेस्ट वाटून घेतलेली होती ती सर्व मी यामध्ये घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर हे पहा, आपला हिरवा मसाला देखील चांगला परतून झालेला आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण इथे तीन ते चार चमचे मालवणी गरम मसाला जो घरगुती असतो तो मी इथे टाकलेला आहे आणि त्याचबरोबर दोन मोठे टोमॅटो मोठ्या आकारामध्ये कापून इथे मी टाकलेले आहेत. तर इथे मसाला आपला एक मिनिटभरासाठी परतून झाल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेशन केलेलं जे चिकन आहे ते मी इथे घालणार आहे. टोमॅटो वेगळे शिजण्याची गरज नाहीये कारण आपण चिकन शिजवणार आहोत, त्याबरोबर टोमॅटोही त्यामध्ये मिळून जातील. तर इथे मी मॅरिनेटेड चिकन घालून चांगलं परतून घेणार आहे आणि छान परतल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लो टू मीडियम गॅसवर याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवून आपण याला शिजवून घेणार आहोत. तर इथे मी पाणी अजिबात शिजताना टोपामध्ये घातलेलं नाहीये, जे मॅरिनेटेड वॉटर होतं आणि मीठ घातल्यावर जे पाणी सुटणार आहे त्यामध्येच हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला हे चिकन मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, पण मध्येच एकदा आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे की जेणेकरून ते खाली लागू नये. तर इथे पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला छान वीस मिनिटांसाठी हे चिकन आपण शि-, शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता चांगलं पाणी आटलेलं आहे आणि आपलं चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. तर या स्टेजला आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालणार आहोत आणि गॅस बंद करून आपण याला भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करणार आहोत. तर आजची माझी चिकन सुक्का म्हणजेच Chicken Dry Masala ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला तर नक्कीच आवडणार आहे, मला खात्री आहे, पण तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.